जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, भारताने दोन हजार सव्वीसच्या सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनासाठी कोणाला आमंत्रित केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच दोन हजार सव्वीसच्या सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनासाठी भारताने उर्सुला वान डेर लेन आणि अँटोनियो कोस्टा या दोन व्यक्तींना आमंत्रित केलं आहे. मित्रांनो, दरवर्षी भारताच्या प्रजासत्ताक दिनासाठी एखाद्या देशाच्या राष्ट्रपती किंवा पंतप्रधानांना आमंत्रित करण्यात येतं, पण यंदा प्रथमच भारताने युरोपियन युनियनच्या नेतृत्वाला प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलं आहे. या ज्या उर्सुला वान डेर लेन आहेत या युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष आहेत, तर अँटोनियो कोस्टा हे युरोपियन कौन्सिलचे अध्यक्ष आहेत. बरं, तुम्हाला हे लक्षात आहे का यंदाच्या शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर इंडोनेशियाचे अध्यक्ष प्रबोवो सुबियांतो हे शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे होते. आता येथे आपण या दोन्ही व्यक्तींविषयी सुद्धा माहिती पाहूया. प्रथम उर्सुला वान डेर लेन यांचा जन्म ब्रुसेल्समध्ये झाला आहे व त्या दोन हजार एकोणीस साली युरोपियन युनियनच्या अध्यक्षा बनल्या व या पदावर काम करणाऱ्या त्या पहिल्याच महिला आहेत. त्यांचा कार्यकाळ दोन हजार एकोणतीस पर्यंत असेल. दोन हजार चोवीसमध्ये या पदावर त्यांची दुसऱ्यांदा निवड झाली. हे जे अँटोनियो कोस्टा आहेत हे युरोपियन कौन्सिलचे चौथे पूर्णवेळ अध्यक्ष आहेत. त्यांची नियुक्ती एक डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आली. याआधी त्यांनी नऊ वर्ष पोर्तुगालचे पंतप्रधान म्हणून देखील कार्य केलेलं आहे. दोन हजार चार ते दोन हजार पाच पर्यंत ते युरोपियन संसदेचे सदस्य देखील होते. या युरोपियन युनियनचे किती देश सदस्य आहेत? तर सत्तावीस देश याचे सदस्य आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच भारताने कोणत्या देशाबरोबर दहा वर्षाचा संरक्षण करार केला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच भारताने आता अमेरिका या देशाबरोबर दहा वर्षाचा संरक्षण करार केला आहे. मित्रांनो, या करारावर भारतातर्फे कोणी स्वाक्षरी केली? तर या करारावर भारतातर्फे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, तर अमेरिकेतर्फे अमेरिकेचे संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांनी स्वाक्षरी केली आहे. या कराराचे उद्दिष्ट दोन्ही देशांमधील लष्करी सहकार्य, संयुक्त उत्पादन आणि तंत्रज्ञान भागीदारी आणखी मजबूत करण्याचा आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, पंतप्रधान मोदी यांनी कोणत्या राज्यात भारतातील पहिल्या आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांच्या डिजिटल संग्रहालयाचं उद्घाटन केलं? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास विचारण्यात येईल. तर नुकतेच आता पंतप्रधान मोदी यांनी छत्तीसगड या राज्यामध्ये भारतातील पहिल्या आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांच्या डिजिटल संग्रहालयाचं उद्घाटन केलं. छत्तीसगडमध्ये कुठे? तर छत्तीसगडमधील नवा रायपूर अटलनगर येथे हे संग्रहालय दहा एकरवर स्थापन करण्यात आलं आहे. व हे संग्रहालय कोणाला समर्पित आहे? तर छत्तीसगडचे पहिले शहीद स्वातंत्र्य सैनिक शहीद वीर नारायण सिंग यांना हे संग्रहालय समर्पित आहे. मित्रांनो, याआधी सुद्धा काही प्रथमच घटना घडल्या होत्या, त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. भारतातील पहिला काचेचा सस्पेन्शन ब्रिज हा उत्तराखंडमध्ये स्थापन करण्यात येत आहे. भारतातील पहिले एकात्मिक ऑन्कोलॉजी केंद्र गोवा. भारतातील पहिली खाजगी helicopter final assembly line Karnataka. भारतातील पहिली बांबू आधारित रिफायनरी व गिधाड संवर्धनासाठी समर्पित देशातील पहिले डिजिटल नेटवर्क पोर्टल हे आसाम या राज्याने लॉन्च केलं. भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचं उद्घाटन हे चिदंबरनार बंदरावर करण्यात आलं. भारतातील पहिले green data centre Ghaziabad. Q R आधारित डिजिटल हाऊस ॲड्रेस सिस्टीम सुरू करणारे पहिलं शहर इंदोर. तर भारतातील पहिल्या यू पी आय सक्षम बँकेची स्थापना बँगलोर या शहरात करण्यात आली. आता एक नियुक्ती आहे, त्यावर आधारित प्रश्न पहा. संयुक्त अरब अमिरातीमध्ये भारतीय राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मित्रांनो, नुकतंच आता संयुक्त अरब अमिरातीमध्ये भारतीय राजदूत या पदाचा कार्यभार दीपक मित्तल यांनी स्वीकारला आहे. दीपक मित्तल हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बॅचचे भारतीय परराष्ट्र सेवेचे अधिकारी आहेत. त्यांनी याआधी इजिप्त, इस्रायल आणि बांगलादेशमध्ये भारतीय मिशनमध्ये काम केलं व दोन हजार वीस ते दोन हजार बावीस पर्यंत ते कतारमध्ये भारताचे राजदूत होते व दोन हजार अठरा ते वीस पर्यंत त्यांनी पाकिस्तान, अफगाणिस्तान, इराण डेस्कचे प्रमुख म्हणून देखील कार्य केलेलं आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंत ते पंतप्रधान कार्यालयात संचालक म्हणून देखील कार्यरत होते. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने पोसायडन नावाच्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या पाण्याखालील सुपर टॉर्पेडोची यशस्वी चाचणी केली? तर नुकतेच आता रशिया या देशाने पोसायडन या अणुऊर्जेवर चालणाऱ्या टॉर्पेडोची यशस्वी चाचणी केली. मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा का आहे? तर हे जे टॉर्पेडो आहे हे अन्नवस्त्र वाहून नेऊ शकतं आणि हे हिरोशिमा बॉम्बपेक्षा शंभर पट जास्त शक्तिशाली आहे. याचा वेग एकशे पंच्याऐंशी किलोमीटर प्रति तास इतका आहे व जगातील ऐंशी टक्के किनारी शहरांना हे लक्ष्य करू शकतं. त्यासाठी टॉर्पेडो महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. पोसायडन हे रशिया या देशाचं टॉर्पेडो आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर आता हा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार हरप्रसाद दास यांना जाहीर झाला आहे. हरप्रसाद दास हे ओडिया कवी असून त्यांना आता हा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार देण्यात येणार आहे. या पुरस्काराचं स्वरूप एक लाख रुपये, मानचिन्ह आणि मानपत्र असं आहे. हा पुरस्कार दोन हजार दहा पासून सुरू झाला व दरवर्षी हा पुरस्कार एका अमराठी कवीला दिला जातो. याआधीच आपण पाहिलं होतं की हा पुरस्कार हिंदी कवी कुमार अंबुज यांना सुद्धा जाहीर झालेला आहे. येथे हा पॉईंट लक्षात ठेवा, हा पुरस्कार दरवर्षी एका अमराठी व्यक्तीला दिला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे चर्चेत असलेल्या सर क्रीकशी संबंधित योग्य विधाने ओळखा. पहिलं विधान पहा काय म्हणतं, गुजरातच्या कच्छ जिल्हा आणि पाकिस्तानच्या सिंध प्रांत यांच्या दरम्यान शहाण्णव किलोमीटरमध्ये हा भाग पसरलेला आहे. मित्रांनो, विधान बरोबर आहे. हे जे सरक्रीक आहे हे गुजरातच्या कच्छ जिल्हा आणि पाकिस्तानच्या सिंध प्रांतात शहाण्णव किलोमीटरमध्येच पसरलेलं आहे. दुसरं विधान पहा, हे स्थळ आधी बाणगंगा म्हणून ओळखलं जात, वसाहत काळात एका ब्रिटिश अधिकाऱ्याच्या नावावरून याचं नाव सर क्रीक असं करण्यात आलं. हे सुद्धा विधान बरोबर आहे. हे स्थळ याआधी बाणगंगा याच नावाने ओळखलं जात. शेवटचं विधान पहा, सरक्रीक परिसरात मोठ्या प्रमाणात मँग्रोव्ह वने आढळतात. हे सुद्धा विधान बरोबर आहे. मित्रांनो, हे जे सरक्रीक स्थळ आहे हे एक दलदलीचाच प्रदेश आहे व अशाच प्रदेशात मँग्रोव्ह वने आढळतात व या प्रदेशात मोठ्या प्रमाणात मँग्रोव्ह वनं आहेत. यात आपल्याला योग्य विधाने ओळखायची होती. तिन्ही विधाने योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन असेल. ठीक आहे, आता हा प्रश्न पहा, वीसव्या पूर्व आशिया शिखर परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी विसावी पूर्व आशिया शिखर परिषद आहे याचं आयोजन मलेशियामध्येच करण्यात आलं. मित्रांनो, ही परिषद आसियानला लागूनच आयोजित करण्यात येते व यंदा आसियानचा अध्यक्ष हा मलेशिया असल्यामुळे या परिषदेचं आयोजन सुद्धा मलेशियामध्येच करण्यात आलं. बरं, पहिली पूर्व आशिया शिखर परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? तर दोन हजार पाच मध्ये ही परिषद मलेशियामध्येच आयोजित करण्यात आली होती व आता दोन हजार पंचवीस मध्ये देखील ही परिषद मलेशियातच आयोजित करण्यात आली. बरं, या पूर्व आशिया शिखर परिषदेत एकूण किती देश भाग घेतात? तर यात दहा आसियान देश, सध्या अकरा आसियान देश आहेत व आठ संवाद भागीदार देश, अशा प्रकारे एकोणीस देश सामील होतात. सध्या पूर्व तिमोर हा आसियानचा सदस्य बनला व पुढील काळात हा पूर्व आशिया शिखर परिषदेचा सुद्धा सदस्य बनेल. मित्रांनो, या ई एस मध्ये जे आठ संवाद भागीदार देश आहेत त्यांची नावे आपल्याला माहीत पाहिजे. या आठही देशांची नावे लक्षात ठेवा. यात ऑस्ट्रेलिया, चीन, भारत, जपान, न्यूझीलंड, कोरिया प्रजासत्ताक, रशिया आणि अमेरिका या आठ देशांचा समावेश होतो. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्याने अबुधाबी पोर्ट्स ग्रुप आणि अबुधाबी इन्व्हेस्टमेंट रिसोर्सेस व राष्ट्रपती कार्यालयासोबत एक करार केला? तर मित्रांनो, नुकताच आता हा करार आपल्या महाराष्ट्र राज्याद्वारे करण्यात आला. या कराराचा उद्देश काय आहे? तर तांत्रिक सहकार्य, बंदर आधुनिकीकरण आणि लॉजिस्टिक्स विकासाला प्रोत्साहन देणे यासाठी हा करार आपल्या महाराष्ट्राने केला आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या राज्याचा एक नोव्हेंबर हा स्थापना दिवस आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच हरियाणा, पंजाब व केरळ या तीनही राज्यांचा एक नोव्हेंबर हा स्थापना दिवस आहे. एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजीच पूर्वीच्या पंजाब राज्याचे विभाजन होऊन हरियाणाची निर्मिती झाली होती व दोन्ही राज्यात हा दिवस स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो.
याबरोबरच एक नोव्हेंबर हा मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, छत्तीसगड या राज्याचा देखील स्थापना दिवस आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच रंजना देसाई यांची आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. या आठव्या वेतन आयोगामध्ये एक सचिव आणि एक अर्धवेळ सदस्य असतील. याचे सचिव हे पंकज जैन आहेत, तर अर्धवेळ सदस्य हे पुलक घोष आहेत. सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर अशोक कुमार माथुर हे सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष होते. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, इस्रोद्वारे निर्मित सर्वात वजनदार अशा कम्युनिकेशन सॅटेलाइटचं नाव काय? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.